नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ऑफबीटला आपण अनवट वाट असं नाव दिलेलं आहे आणि नावाप्रमाणेच आपण अनवट वेगळे असे विषय घेऊन येत असतो. त्यातला आजचा आपला विषय आहे, आता आपण मागे नुकताच उरूस आणि आयतवार हा या शब्दांवर थोडंसं थोडंसं बोललो होतो. आता उरूस या शब्दाच्या पुढे जाऊन आपण उरुसाच्या अनुषंगाने जे गावोगावी यात्रा जत्रांचं जे सगळं वातावरण असतं तिथे लोकनाट्य तमाशा मंडळ सुद्धा आमंत्रित केले जातात, जेणेकरून संपूर्ण कुटुंबाला, संपूर्ण गावाला मनोरंजनाचं काही साधन उपलब्ध होईल, मनोरंजन होईल अशा पद्धतीचं हे लोकनाट्य तमाशाचं आपल्या ग्रामीण विरंगुळ्याचं हे एक महत्त्वाचं अंग आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि साधारण फेब्रुवारीपासून हे जे लोकनाट्य गावोगावी यात्रा जत्रांचे हंगाम सुरू होतात ते साधारण अक्षय तृतीयेपर्यंत कायम राहतात असं म्हणायला काही हरकत नाही. आणि लोकनाट्य आयोजनाची किंवा लोकनाट्याची पंढरी म्हणून नारायणगाव आपल्या महाराष्ट्रात सुपरिचित आहे. नारायणगाव येथे लोकनाट्य तमाशाची पंढरी आहे. तिथे साधारण फेब्रुवारी महिन्यात तमाशा पंढरी उभी केली जाते आणि तिथे राहुट्या उभारून विविध तमाशा मंडळं आहेत ते सुपारी घेण्याचं काम करतात. गावोगावी जे यात्रा जत्रांचे हंगाम असतात तिथले गावकरी ग्रामस्थ इथे येऊन जे काही पंतप्रतिनिधी आहेत, पंच आहेत, ते येऊन इथे विविध तमाशांच्या राहुट्यांना भेट देतात. यावर्षी आपल्या गावात किती वर्गणी जमली आहे, आपलं बजेट किती आहे, अर्थसंकल्प मांडतात आणि आपल्याला परवडेल अशा लोकनाट्य तमाशा मंडळाची सुपारी दिली जाते, सुपारी घेतली जाते. आणि सध्या इथे नारायणगावात अशा बत्तीस राहुट्यांचं, बत्तीस तमाशा मंडळांचं आगमन झालेले आहे आणि त्यांनी आपल्या बत्तीस राहुट्या उभार उभारलेल्या आहेत. नारायणगावात पुणे नाशिक महामार्गावरील सभापती कॉर्नरच्या पुढे या क्षेत्र मुक्ताबाई आणि काळोबा देवस्थान या यात्रेचे औचित्य साधून छोट्या मोठ्या मध्यम फळांच्या मालकांनी येथे आपल्या राहुट्या राहुट्या म्हणजे कार्यालय उभारलेले आहेत. आणि इथे नारायणगाव नारायणगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांना पाणी आणि विजेची सोय करण्यात आलेली आहे. आणि या तमाशा पंढरीत स्वर्गीय विठाभाऊ विठाभाऊ नारायणगावकर, मंगला बनसोडे, पांडुरंग मुळे मांजरवाडीकर, मालती इनामदार, हरिभाऊ बडेसह शिवकन्या बडेनगरकर, चंद्रकांत ढवळपुरीकर सह किरण कुमार ढवळपुरीकर, भिका भीमा सांगवीकर, अंजली राजे नाशिककर, संध्या माने, आनंद जळगावकर, काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळ, शांताबाई संक्रापूरकर, प्रकाश अहिरेकर, जगन कुमारसह हौसा वेळवणकर, बाळ आल्हाट नेतवडकर, छाया खिलारे, दीपाली पुणेकर, दत्ता महाडिक पुणेकर, दत्तोबा तांबे शिरोलीकर, सविता पुणेकर, शकुंतला नगरकर, आदी तमाशाच्या राहुट्या उभारण्यात आलेल्या आहे. यंदाच्या वर्षी यात्रा, जत्रा, बैलगाड्यांमुळे तमाशा क्षेत्राला चांगले दिवस आलेले आहेत. आता तमाशाचं मुख्य आन आकर्षण काय असतं, तर तमाशाचं मुख्य आकर्षण असतं त्यातील नृत्यांगना, त्याच्यानंतर ढोलकी वादक आणि त्याच्यानंतर बतावणी करणारे जे कलाकार असतात ती बतावणी रंगवत रंगवत नेऊन कशा पद्धतीने प्रेक्षकांना हसवून गुंग ठेवायचं अशा पद्धतीचं हे तमाशातलं काम असतं. त्याच्या आधी गणरायाला वंदन केलं जातं, गण असते, गवळण असते, त्याच्यानंतर बतावणी असते, सोंगाडे असतात, ते खेळ रंगवत रंगवत नेतात. त्याच्यानंतर मराठी गाण्यांचा कार्यक्रम असतो, मराठी गायन केलं जातं, मराठी नाट्य असतं, काही संवाद केले जातात, संवाद संवाद फेक केली जाते, सवाल जवाब असतो, कलगी तोरा असतो आणि अशा माध्यमातून रंगवत रंगवत नेत अंतिमतः वग वगनाट्य साकारलेलं जातं. वगनाट्यामधून ऐतिहासिक विषय असतात, सामाजिक विषय असतात, कौटुंबिक विषय असतात, भावकीचे विषय असतात, देशाचे विषय असतात, राज्याचे विषय असतात. अशा सगळ्या पद्धतीने प्रेक्षकांना एक चांगलं असं काहीतरी नाट्य सादर केलं जातं. त्याच्यामध्ये रक्तात रंगली कुऱ्हाड असेल, रायगडाला केव्हा जाग येते अशा पद्धतीचं नाटक असेल, संभाजीराजे शिवाजीराजांबद्दल काही चांगले असे प्रसंग असतील ते उभे केले जातात, भावकीतले वादविवाद असतील ते संवाद रूपाने मांडले जातात, शेतीचे प्रश्न मांडले जातात. असं हे वगनाट्य फुलवत नेण्याचं कसब ह्या तमाशा मंडळांनी जिवंत ठेवलेलं आहे. तमाशा ही कला जिवंत ठेवलेली आहे. समई नृत्य असेल, परातीमधलं नृत्य असेल, नृत्यांगनांनी ते जिवंत ठेवलेलं आहे. गावोगावी खेळ करायचे, गावोगावी हे तमाशा मंडळ न्यायचं. पन्नासपासून ते दीडशे कलावंत, त्याच्यानंतर कलावंतांना मदत करणारे कारागीर असतील, कसबदार असतील, कामगार असतील, त्याच्यानंतर महिला आणि पुरुष सवंगडी असतील, कुशल कामगार असतील, या माध्यमातून हे सगळं नेलं जातं. तमाशा असेल, राहू राहुट्या असतील, कनात असेल, तंबू असेल, इले इलेक्ट्रॉनिक सामग्री असेल, कपडे असतील, म्हणजे त्यांचा जो पेहराव आहे, सरंजाम आहे, आभूषणं असतील, मेकअप असेल, केशभूषा असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून हे सगळं चालवलं जातं. त्याचा लाखो रुपये खर्च असतो. वर्षाची बेगमी चार महिन्यांच्या या यात्रा जत्रांच्या काळात केली जाते. ही ही तमाशाची कला जिवंत ठेवली जाते. त्यामुळे या कलाकारांना आपण नमस्कार करायला हवा, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायला हवी की तुम्ही ही महाराष्ट्राची कला गावोगावी जिवंत ठेवली, गावोगावी खेळ केले, सुपाऱ्या घेतल्या, त्या सुपाऱ्यां सुपाऱ्यांचं सुपाऱ्यांबद्दल शंभर टक्के आपलं योगदान दिलेलं आहे. अशा पद्धतीने ही तमाशा कला, हे वगनाट्य, हे लोकनाट्य या लोकांनी जिवंत ठेवलेलं आहे. त्यामुळे नारायणगावच्या ह्या तमाशा पंढरीत येऊन आपल्या कलेची सलामी देणाऱ्या या सगळ्या स्त्री पुरुषांबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांना नमस्कार करतो की तुम्ही महाराष्ट्राची मूळ कला, मातीतली कला पिढ्यानपिढ्या पुढे नेली, पिढ्यानपिढ्या जतन केली. ह्या यादीतले अनेक कलाकारांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे, महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार मिळालेले आहेत, राज राज्य शासनाचे, केंद्र शासनाचे अनेक पुरस्कार या लोककलावंतांना मिळालेले आहेत. त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करूया. आणि ही लोकनाट्य, ही लोककला, आपल्या मातीतली कला, आपल्या मातीतले संवाद, आपल्या मातीतली बोलीभाषा, आपल्या मातीतले सुखदुःख, आपल्या मातीतल्या वेदना, आपल्या मातीतलं हास्य, आपल्या मातीतलं विरंगुळा, आपल्या मातीतलं हसायचं साधन मुक्तपणे आपल्या वावरात, जमिनीत, आपल्या परिसरात, वाडी वस्तीत नेलेलं हे असं सुंदर असं कार्यक्रम, सुंदर असं नाट्य, सुंदर असे संवाद या लोकांनी जिवंत ठेवलेले आहेत. भाजी भाकरी आणि मटणाचं कालवण याच्यावर सुद्धा लोकांनी आपलं हे सगळं लोकनाट्याचं, आपल्या नाटकाचं हे काम उभं केलेलं आहे. त्यामुळे लोकनाट्य असेल आणि वगनाट्य असेल आणि त्याच्यानंतर हे सगळं काम असेल, ह्या कामाला आपण मनापासून नमस्कार करूया आणि हे काम जे कलावंत पुढे नेत आहेत त्यांनासुद्धा नमस्कार करूया. गावोगावी यात्रा जत्रांच्या निमित्ताने असे जे हे तमाशाचे खेळ होतात ते खेळाच्या माध्यमातून ही कला जिवंत राहते आणि गावातल्या मनोरंजनाचा एक बाज या लोकनाट्याच्या माध्यमातून आपण सगळ्या गावाला, समाजाला देत असतो आणि ह्या माध्यमातूनच आपली ही कला जिवंत राहिली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पूर्वी गावात उरूस, जत्रा, यात्रा असायची तर लोक सोळा एम एमचा मराठी चित्रपटसुद्धा ते यात्रा काळात दाखवायचे. आता लोकांना ह्या तमाशाचं, ह्या वगनाट्याचं किती आकर्षण राहिलेलं माहिती रा राहिलं आहे हे माहिती नाही, कारण लोकांना चित्रपट, गाणी, डिस्को डान्स, धांगडधिंगा, तरुण पिढीला ह्याच्यातच रस आहे. आणि तमाशातली कला म्हणजे वगनाट्य असेल, त्याच्यानंतर सवाल जवाब फेकणं असेल आणि श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णाचं ते जे गोपिकांबद्दलचे संवाद आहेत त्याच्यामध्ये जी गवळण आहे ते गवळणीतलं नाट्य आहे, त्या गवळण त्या गवळणीच्या अनुषंगाने तो जो सहज शृंगार आहे आणि ह्या शृंगाराच्या पलीकडे जाऊन, देहाच्या पलीकडे जाऊन जी जीवशिवाची भक्ती आहे ती श्रीकृष्ण सांगतोय, अशा पद्धतीचं हे नाट्य उभं केलं जातं. दे रे कान्हा चोळी लुगडी हा केवळ वरवरचा असा भाव नाही आहे, तर ती भक्ती, ते जे देवाबद्दलचं प्रेम आहे, ती भक्ती आहे, ती माझ्या चरणांवर अर्पित करा असं श्रीकृष्ण अप्रत्यक्षरित्या सांगतोय. त्यामुळे वरचा अर्थ आणि गर्भित अर्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे.
तमाशा तो मांडण्याचा प्रयत्न करतोय, आपण कुठल्या दृष्टीने ते घेतोय हे आपल्यावर अवलंबून आहे, आपल्या संस्कारावर अवलंबून अवलंबून आहे. त्यामुळे देहाच्या मागे न लागता नृत्यांगनांच्या दिलखेचक आकर्षक अशा हालचालींमागे न लागता त्या देहाच्या आकर्षणातून पलीकडे जाऊन भक्तीकडे वळवण्याचं हे जे लावणी आणि अभंगाचं रूप आहे ते यात्रा जत्रांच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. लावणी भुलली अभंगाला, त्यामुळे अभंग हा श्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे. लावणी हे आपल्या विरंगुळ्याचं, आपल्या शृंगारातील एका स्थानाचं प्रतिबिंब आहे. त्यामुळे त्या स्थानात, त्या प्रतिबिंबात अडकून राहायचं का देहाची आसक्ती सोडून पुढे जायचं, हे लोकनाट्य, वगनाट्य आणि अभंग गवळण आपल्याला सांगत आहे. त्यामुळे नृत्यांगनांच्या लावणीच्या आकर्षणात न भुलता त्याचा आनंद घेऊन पुन्हा आपल्याला कामकाजाचं कामकाजाला लागायचं आहे. तेव्हा लोकनाट्य, वगनाट्य आणि नभोनाट्य म्हणजे आकाशवाणीवर जे पूर्वी नभोनाट्य लागायचं अर्ध्या तासाचं, एक तासाचं, ते सुद्धा असं नाट्य या माध्यमातून संवाद, ध्वनी, त्याच्यानंतर संगीत ह्या माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांना एकेकाळी गुंगून ठेवलेलं आहे. कारण आकाशवाणी हे तेव्हा एकच घरोघरात घरोघरी पोचलेलं साधन होतं की जे दूरवरून लोकं ऐकायचे. आता आकाशवाणी आहे, एफ एम वाहिन्या आहेत, विविध भारती आहेत, अनेक खाजगी चॅनल म्हणजे रेडीओ मिरची असेल, रोडी रेडीओ टमा टोमॅटो असेल, काय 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 आलेलं आहे. आणि मोबाईल आहे, चा चोवीस तास लोकं बोटं ती चाळत बसलेली आहेत. दूरचित्रवाहिन्या आहेत, हिंदी वाहिन्या, मराठी वाहिन्या, लाखो म्हणजे हजारो वाहिन्या आपल्या मनोरंजनाचा रतीब क्षणाक्षणाला, तासातासाला घालत आहेत. तरीही एकेकाळी लोकनाट्याने लोकांना खिळून ठेवलं होतं. हे सांगण्यासाठी हा मी व्हिडिओ प्रपंच केला आहे. तुम्हाला कसा वाटला आहे मला अवश्य तुमच्या कॉमेंटच्या माध्यमातून मला या ठिकाणी कळवायला विसरू नका, असं मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.